मित्रांनो, आता मी चालत चालत विहिरीपर्यंत आलेलो आहे. आता मी तुम्हाला चढून दाखवतो विहीर. ते बघा, तिथून रस्ता आहे. आता मी जात आहे. चला, आपण पुढं जाऊ थोडं. तुम्ही हे बघू शकता, हे विहीर आहे, बघू शकता. हे बघा, आवाज कसा येतो इथून. हे बघा मित्रांनो, विहीर.
तिकडे जा. हो का?
बघू शकता मित्रांनो, किती खोल विहीर आहे. थोडं पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. हे बघा, बघा मित्रांनो, गावाकडची मज्जा हीच असती मित्रांनो. विहीर बघू शकता तुम्ही कसली खोल आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा, पाणी पडायला लागले विहिरीत. बघा तुम्ही विहीर बघा कशी मोठी आहे. तरी पण एक 50 ते 100 फूट किंवा 20 ते 50 फूट तरी खोल आहे ही विहीर. पाणी बघा मित्रांनो, किती स्वच्छ आहे. इथे आपण पोहू पण शकतो मित्रांनो. ऊन भरपूर आहे, पण तुम्ही बघा किती भारी विहीर आहे. चला, आजच्या पुरते एवढेच. सबस्क्राईब करा ARYANFILMS85ला.